Vanchit Bahujan आघाडीच्या युवा एल्गार सभेत Sujat Ambedkar यांनी Maratha आरक्षण, सध्याचं राजकारण आणि वंचितांची भूमिका यावर परखड मत मांडले. त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर तसेच भाजपवर टीकास्त्र डागले. नेमकी त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांनी त्या सभेमध्ये काय काय ते बोलले आहेत तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Sujat Ambedkar म्हणाले की जेव्हा Maratha आरक्षणाचा GR जाहीर करण्यात आला तेव्हा Prakash Ambedkar यांनी तो तात्काळ फाडून टाकला आणि सांगितलं की हा GR तकलादू आहे व तो सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही. हे आरक्षण केवळ Maratha समाजाची दिशाभूल करण्यासाठीचं माध्यम असल्याचा आरोप Sujat Ambedkar यांनी केलाय. त्यांनी पुढे स्पष्ट केले की Vanchit बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट आहे. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, पण त्यासाठी OBC आरक्षणाला कोणताही धक्का लागता कामा नये. Sujat Ambedkar याशिवाय म्हणाले की मुख्यमंत्री आपल्याला मूर्ख समजतात, भाजप जनतेची फसवणूक करत आहे. आरक्षणाचा GR काढून फडणवीस यांचे पोस्टर्स लावले, पण Rohit Pawar यांनी योग्य प्रश्न विचारला की पैसे कुठून आले? हे सरकार Maharashtra ला लुटत आहे. Akkalkot सारख्या भागात मूलभूत सुविधा नसल्याकडे Sujat Ambedkar यांनी लक्ष वेधलं. येथील MIDC बंद पडली आहे, शहरात आठवड्यातून एकदाच पाणी येतं, अशा प्रश्नांवरून लक्ष हटवण्यासाठी आपल्याला जात धर्माच्या वादात अडकवलं जातंय असं Sujat Ambedkar यांनी ठामपणे सांगितलं. याशिवाय ते काय काय म्हणाले ते पाहूया.
आता जेव्हा फडणवीस साहेबांनी Maharashtra भर बॅनर लावले होते तेव्हा रोहितदादा पवारांनी त्याच्यावर आक्षेप घेतला होता की ह्याचे पैसे कुठून आले. मग बावनकुळे साहेबांनी उत्तर दिलं की त्याचे पैसे कुठून आले. अरे आम्हा सर्वांना माहिती आहे की भाजपने आणि राष्ट्रवादीने Maharashtra लुटून खाल्लाय. आम्हा कोणाला प्रश्न नाही पडला पैसा कुठून आलाय. आम्हाला माहिती आहे जनतेचाच पैसा लुटून खाल्लाय. आमचा प्रश्न हा होता की भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, एकनाथ शिंदेची Shivsena, उद्धव ठाकरेंची Shivsena हे Maratha आरक्षणाबद्दल त्यांची भूमिका जाहीर का नाही करत आहे? Devendra Fadnavis एका बाजूला म्हणतात की OBCचा भाजपचा DNA हा OBCचा आहे. Devendra Fadnavis म्हणतात की भाजपचा OBCचा DNA आहे, पण तरी मराठ्यांना OBCच्या कोट्यामधनं आरक्षण देणारे Devendra Fadnavis च होते कागदावर तरी. दुसऱ्या बाजूला आपण समजून घेतलं तर Maratha आरक्षणाला प्रत्येक पक्ष पाठिंबा देतोय, पण ते OBCच्या ताटामधनं जात आहे ह्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाहीये.
आणि ह्याच पार्श्वभूमीवरती तुम्हाला दिसेल की Vanchit Bahujan Aghadi हा एकमेव पक्ष आहे जे हे ठामपणे म्हणतो की मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, पण OBCच्या ताटाला कोणत्याही प्रमाणात धक्का लागला नाही पाहिजे. ही भूमिका घेणारा एकमेव पक्ष आणि एकमेव नेता म्हणजे Vanchit Bahujan Aghadi.
तर अशा प्रकारे निवडणुकीतील अफरातफर, पोलीस प्रशासन व निवडणूक आयोग यांच्यावर त्यांनी टीकास्त्र डागल्याचं पाहायला मिळालं. आपल्याला वोट चोरीपासून सावध राहावं लागेल. तरुणांनी पुढे आलं तर एका दिवसात सत्तेची समीकरणं बदलू शकतात हे नेपाळने दाखवून दिलं असल्याचं Sujat Ambedkar यांनी लक्षात आणून दिलं. याशिवाय NRC, CAA आणि UAPA या कायद्यांचा फक्त मुस्लिम विरोधासाठीच नव्हे तर Vanchit समाज विरोधात वापर केला जातोय असं सांगून त्यांनी Vanchit आघाडीने या मुद्द्यांवर घेतलेल्या संघर्षाची आठवण सुद्धा करून दिली. वक्फ बोर्ड, मुस्लिम मॉब लिंचिंग प्रकरणी सुद्धा वंचितनं ठाम भूमिका घेतली आहे. जळगाव जामनेरच्या घटना असो वा टिपू सुलतानचा मुद्दा, Vanchit नेहमीच अल्पसंख्याकांच्या पाठीशी राहिली आहे असं त्यांनी यावेळी नमूद केलं. Sujat Ambedkar यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितलं की Akkalkot आणि सोलापूर हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपण माघार घ्यायची नाही. जे इकडे नाहीत त्यांना परत आणा. सुरुवात Akkalkot करूया असं सुजात आंबेडकरांनी सांगितलं आहे. Sujat Ambedkar यांनी Vanchit Bahujan Aghadi या पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. तसंच Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच संपूर्णतः भाजप पक्ष कशा पद्धतीने नागरिकांना फसवण्याचं काम करत आहे याबाबतचं त्यांचं मत Sujat Ambedkar यांनी स्पष्ट केले. Sujat Ambedkar यांच्या म्हणण्याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.